रामकृष्ण हरी मंडळी, जय श्रीराम. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही वारीसाठी चाललो होतो. वारीसाठी जात असताना मी जागोजाग जे पण आपल्या गावातले अभंग म्हणणारे असतील, भजन म्हणणारे असतील मंडळी, त्यांच्या आवाजात मी ना त्यांचं अभंग गायन कसं असतं काय असतं मी तुम्हाला दाखवतच असतो. तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितला आहे की पंढरपूरला ज्या जवळ आल्यानंतर की पंढरपूरची आठवण काय असते, पंढरीची भेट काय असते, तर ती त्यांच्या अभंगातून त्यांनी ती गायलेलीच आहे. तर आता ओढ लागलेली आहे की ती पंढरीच्या जवळ आपण आलो आहोत, तर पंढरीला जाताना कसं जावं, वारकऱ्यांना कसं जावं, खात नाही गात जावे. तर तो एक संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, गात जावे पंढरीशी असा आहे. तर ते आपले त्यांच्या आवाजातच हे गौतम महाराज आपल्याला ते आवाजात सुंदर असं गायन करून दाखवणार आहेत. तर आता आपण ऐकूया त्यांच्याच आवाजात, एकदम मंत्रमुग्ध करून सोडणारा तुम्हाला हा अभंग आहे. चला ऐकूया त्यांच्याच आवाजात.
रामकृष्ण हरी माऊली. मी जो अभंग गात आहे, अवघे जेणे पापुनास ते हे असे पंढरशी गात जागा गात. अवघे जेणे पापनासे ते हे असे पंढरी गात जागा गात जागा गात जागा गात जागा. प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला विठ्ठला गात जागा गात जागा गात जागा. अवघी सुखाची सुखरासी, सुखाची सुखरासी पुंडलिकासी ओळली उळली गात जागा गात जागा गात जागा. तुका म्हणे जवळी आले जवळी आले, उभे ठेले समचरणी, उभे ठेले समचरणी.
समचरणी गात जागा गात जागा गात जागा गात जागा. रामकृष्ण.
तर मंडळी, तर तुम्ही आता ऐकलंच आहे की गौतम महाराज सुतार यांचा आवाज किती सुंदर आहे. तर अजून ह्यांच्याच आवाजातली तुम्हाला नवनवीन मी अभंग अजून त्यांच्या आवाजातली खरंच तुम्हाला मी ऐकून दाखवणार आहे. त्यांच्याकडून आपण ते वधवून देखील घेणार आहोत. तर त्यांचे अनेक अभंग आहेत ते त्यांना विचारा की महाराज, खरंच ही तुम्हाला दैवी शक्ती लाभली, तुम्ही याचा अभ्यास केला का कोणी शिकवलं तुम्हाला हे?
काय नाही, काय नाही, असंच.
असंच.
ऐकून आहे.
ऐकूनच.
लहानपणापासून.
लहानपणापासून तुम्ही ऐकून तुमच्या कानावर आल्यामुळे तुम्ही शिकला. तर मित्रांनो बघा, आपण असे जर अभंग म्हणायचे म्हणलं, एका तबला वाजवायचं म्हणलं तर पाठशाळा लावावं लागतं. तर आमचे हे जे महाराज आहेत तर दिमागच असतो, एखाद्याला दैवी शक्तीच असते, तशी चमत्कारिकच म्हणावं लागेल की त्यांनी ऐकून ऐकून ह्याच्या पुढे देखील तुम्हाला भेटूया आपण पुढल्या एका व्हिडिओमध्ये. रामकृष्ण.
रामकृष्ण.